मी Arun Ghodake, Shivchintan. इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस ते इसवी सन सोळाशे सहासष्ट हा शिवाजी महाराजांच्या बाबतीत अत्यंत कठीण परीक्षेचा काळ होता. सुरुवातीला विजापूरकरांचे पहिले आक्रमण झाले त्यावेळी राजांचे सैन्य ते काय होते? जहागीरदाराच्या संरक्षणाचे काम करणारे मर्यादित सैन्य आणि जहागिरीच्या संरक्षणाचे काम ज्यांनी हाती नांगरच धरला होता आणि त्यांनी मात्र नंतर तलवारी हाती घेतल्या, तरीसुद्धा त्यांनी विजापूरकरांच्या पहिल्या आक्रमणात शत्रू सैन्याला आपल्या रयतेला चे रक् संरक्षण करून मुलखात घुसू दिले नाही. त्यावेळच्या स्वराज्याच्या सीमेवरच्या पुरंदरगडाखाली बाजी पासलकर वगळता कोणीही वतनदार म्हणजे वतनदाराच्या पदरीचे सैन्य महाराजांच्या पाशी नव्हते. कान्होजी जेधे त्यावेळी शहाजीराजांच्याबरोबर कर्नाटकात होते. केवळ यावेळी मावळी शेतकरी धारकरी पोरं या युद्धात लढी लढली आणि विजयी झाली आणि त्यामुळे एक नवा जोम साऱ्या मावळ प्रांतामध्ये पसरला होता. आपली आपण शेती भाती करू शकतो, शेतीच्या संरक्षणाची व्यवस्था करू शकतो, त्याचबरोबर बादशाही सैन्याला सुद्धा पराभूत करू शकतो, हा एक आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण झाला होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.